नमस्कार सर्व माता आणि भगिनींना. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. तर याच्या अंतर्गत महिलांना एकवीसशे रुपये कधीपर्यंत भेटणार आहे याची माहिती जी आहे ती काय केलेलं आहे की महिला आणि बालविकास मंत्री जे आहेत ते आदिती तटकरे यांनी काय केलं होतं की बघा, महिला दिनाच्या दिवशी काय केलं होतं की त्यांनी पत्रकार परिषदेत ही गोष्टीची माहिती दिलेली आहे. तर ही ऑफिशियल माहिती नाही, पण त्यांनी थोडीशी माहिती आहे त्याची हिंट दिलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की हे एकवीसशे रुपये कधीपासून भेटणार आहे. आता लक्षात घ्या की बघा, ही जी योजना आहे ती सध्या तरी पंधराशे रुपये प्रति महिना महिलांना पैसे दिले जातात आणि नंतर काय होणार की एकवीसशे रुपये देणार. हे काय केलं होतं की यांनी जी विधान परिषदेची निवडणूक होती त्याच्या ह्याच्यात सांगितलं होतं. आता एकवीसशेसाठी खूप दिवस झाले काय करते वाट बघत आहेत आपण. आता सध्या तरी आपल्याला फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता जो आहे तो काय केला की जमा झालेला आहे पंधराशे रुपये, पण एकवीसशे रुपये कधी जमा होतील? आता जर तुम्ही पाहिलं असेल तर अर्थसंकल्पामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर महिला याच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी वेगळी निधी काही उपलब्ध, वेगळी म्हणजे जास्तीची निधी उपलब्ध करून दिलेली नाहीये. तर त्यामुळे काय की सध्या तरी पंधराशे रुपये होतील, पण आता काय होणार आहे की खूप साऱ्या महिला काय झालं की अपात्र केले जाणार केलेले आहेत. ऑलरेडी दहा लाखापर्यंत महिला अपात्र केलेल्या आहेत. आता याच्यानंतर काय केलं जातं की जूनपासून काय करतील की आता ही योजना मागच्या वर्षी जुलैपासून सुरू झाली होती, तर जूनपासून काय करतील की परत महिलांना फॉर्म भर म्हणजे परत ही के वाय सी वगैरे परत करायला लागणार आहे आणि के वाय सी झाल्यानंतर अजून महिला ज्या आहेत त्या अपात्र होतील. काही काही महिलांकडे अजून फोर व्हीलर असतील, अजून वेगवेगळे नियम लावून काय करतील की त्याच बजेटमध्ये काय केलं की तुम्हाला म्हणजे आता पहिले जर सपोज काही दहा कोटी महिला असतील ज्या आता सध्या ज्या ज्यांना पैसे भेटत आहेत, नंतर काय करतात की याच महिला कमी करण्यात येतील, कारण वेगवेगळे निकष लावून कमी करण्यात येतील आणि त्याच्यानंतर त्याच बजेटमध्ये काय करतील की यांना एकवीसशे रुपये दिले जाणार. तर हे यांच्या माहितीनुसार हे जुलैपासून काय करतील नऊ वर्ष म्हणजे एक वर्ष कंप्लीट होईल तर त्यावेळेस तुम्हाला काय करतील एकवीसशे रुपये भेटण्याची हे आहे संधी आहे. तर अशी माहिती आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि माहिती जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.